तर पुढची बातमी आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये पशुधन दगावलेल्या शेतकऱ्यांना मदतीचं वाटप हे सुरू करण्यात आलंय. नैसर्गिक आपत्ती निधीमधून शेतकऱ्यांना 6,91,500 रुपयांची मदत देण्यात आली आहे. Ambad तहसीलदारांनी तात्काळ मदतीचं वाटप हे सुरू केलंय. बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे पैसे हे Dpd द्वारे जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर जालन्यातील Ambad मध्ये अतिवृष्टीमुळे एकूण 22 जनावरं ही देखील दगावलेली आहेत.
धन मयत झालेले होते. त्यामध्ये काही वीज पडून होते, काही पुरात वाहून होते, काही पाण्याच्या ह्याच्यामुळं अडलेले होते. असे करून एकूण जवळपास 22 जनावरांना आम्ही अनुदान दिलेलं आहे. त्यापैकी दुधाळ जनावरे 13 आहेत, त्यापैकी ओढकाम करणारे जनावरे 4 आहेत आणि लहान लहान दुधाळ जनावरे 3 आहेत. असे करून आपल्याकडे जवळपास 22 जनावरांना आपण अनुदान दिलेलं आहे.
माझी गाय वीज पडल्यामुळे दगावली. त्याची रक्कम नुकसान भरपाई म्हणून आज 37,500 माझ्या खात्यावर जमा झाले. मी तहसीलदार साहेबांचं मनापासून आभार मानतो.
माझे वीज पडून बैल व गेल्यामुळं मला अनुदान तहसीलदार साहेबांनी 32,000 रुपये जमा केले. त्यांच्या तहसीलदार साहेबांचे धन्यवाद. वीज पडून बैल व गेल्यामुळं मला अनुदान तहसीलदार साहेबांनी 32,000 रुपये जमा केले. त्यांच्या तहसीलदार साहेबांचे.